अरे दिवाना तू माझा आजा शेंगदाणा. उगा हा माझा आजा आजा कमी ना मैतीचा वाजा जास्त आहे. मस्त गच्चीवरी दाबते ना, खोर खोर करू करू झोपते ना, माझा जिना घराम करून ठेवला येते. असं वाटते का नाही? मस्त पाहा ना, 10 वाघ खातील ना तरी मांस नाही सर, एवढा मांस आहे अंगावर. जाऊ दे, झोपून दे, झोपून जातो. आजा आजा सरक सरक मेलो बे. काखाला का बुडग्या नुसत्या छुत्री बाम फोडत आहे. नाही धाम नाही खाते, मस्त इकडे तिकडचा सगळं नुसता चरते जिकडच्या तिकडचा ना नुसता टॉर करते. लोकांचे दिवाळीचे फटाके सरले, तुझे नाही सरले का? पाय ना, नाक नाही हलवे, एवढा गाढ झोप येत जसा काय कुंभकर्णासारखा. तिकडे मेलो बे, पुरी गडबड वास केला बे. फिरायला ना. अरे काय ते खातेच काय एवढ्या का नुसतं लोक एवढ्या जोरा जोरात आवाज काढते तरी वास करते. चला पुरा गडबड वास करते ना बे. का करू का लागेल? बापरे, अंदरपर्यंत वास येतात का एवढा भयानक वास नुसता तराट तराट उडवते. अरे माझ्या बाबा, बापरे बाप, एक अगरबत्ती.
बाप्पा कोपऱ्यात धसवला तरी वास येतच आहे. नाही बे बापा, गोले याच्या बरोबर झोपलास ना हा रातभर नाही का बिना ऑक्सिजन ना मारते. 2 सिलेंडर घेऊन झोपा लागेल, त्याच्यापेक्षा इकडे झोपतो. अरे माया बाप,
ए बापू, ए गोल्या, उठ ना बे. काय गोल्या, का खालीच पसरलाच बे? ए गोल्या, पाहना कसा पस्तुरावानी झोपला आहे तर कोणा कामाची फिकर नाही, काय नाही. खाते दिवसभर लंगलंग हिंडते ना रात्री घरी झोपावले येते. लग्न करीन म्हणतो ते एक पोरगी पसंत नाही करे आले. आवना ते केस कापना बे, सारा गाव बोंबलते तुझ्या नातवाच्या डोक्यावर मोतेल बसला का म्हणून. उठना बे. हे काम धंदा कोण करत? झाडू मारायचा आहे, भांडे घासायचे आहेत, पाणी भरायचं आहे, धोतर धुवायचं आहे. ए गोल्या, मी लातच मारीन हो. अबे पोरगी पावायला जातो तर एक पोरगी तुला पसंत नाही करे ना, लगन लगन म्हणते. उठना बे, अबे उठना बे. हा उठ.
का हो का तुझा का तर
का हो कसा खाली येऊन झोपला? तेवढा मोठा घरामध्ये पलंग आहे ना.
हो तुझ्या बरोबर झोपतो रातभर मस्त. का खाल्लास का? का खाल्लास? लोकांचे दिवाळीचे फटाके संपले पण तुझे नाही संपले.
अबे ते आपल्या हातात आहे का भगवंताची पुंगी हो?
हो भगवंताची पुंगी,
हा, केव्हा वाजवतो भगवंताचा पत्ता नाही लागे.
हो भगवंताची पुंगी.
एकदा का पुंगी बंद झाली तर मरायला नाही का बे माणूस?
चांगला झोपलो होतो सकाळी सकाळी डोळा लागला, रातभर तर झोपू नाही दिला.
हा,
चांगला झोपलो होतो बढियापैकी, मस्त सपन पाहत होतो, दोन दोन बायका आल्या.
आमच्या घरी बाया आल्या.
अबे का करू बे याचा बे, का करू बे? कोणी विकत घेत असेल नाही आता विकतो. बायका म्हणल्या झाला आपला तुझं रंगदाड पटाच्या बैलासारखा बायकासाठी नुसता होपापलेला आहेस का? हा दिमाग खराब करतेस ते ती बायका बायका जसा लाग अगं तसा नाही, तुझ्यासाठी नाही.
हा
मा बायका आल्या होत्या, दोन दोन बायका होत्या, इतक्या सुपर दिसत होत्या आजा, पुऱ्या चिकनी चमेली.
हा हा हा
हो एक म्हणे माझ्याशी लग्न कर, दुसरी म्हणे माझ्याशी लग्न कर, एक म्हणे माझ्याशी लग्न कर. बस आजा आता लग्न करणारच होतो, हार टाकणारच होतो, तर भळणे लात मारलास मग उठवलास, पुरा डिस्टर्ब केलास, पुरा चोचमारी अशी एक नंबरचा.
हा. हो बे, तर त्या स्वप्नामध्ये लग्न करून का तुला बायको होणार होती?
मग अबे अगोदर माझा लग्न मग तुझा लग्न. मग अबे तुला माहितच नाही आजीचा प्रेम का होते म्हणून. भांडे घास सांगून राहिला.
तू याच्या भांडे घास उठल्या बरोबर सकाळी भांडे घास घास. तुझ्या पायी तर सत्यानाश आहे का? एक नंबरचा सत्यानाश आहे तुझ्या पायी साला.
मिशी कारी करावले ब्रश आणि डाय घेऊन आणजो म्हणतो तर तो नाही जमे, गोष्टी सांगून राहिला.
हा काप काप ते दोन चार पांढरे तेही कापून टाकणं, नुसते दोन चार खुतवे ठेवतो उंदरासारखे. म्हणजे त्याची बुडगा पाहिलं का मटकते यावं मारून नाही तर सकाळी सकाळी दिमाग खराब नको करू.
काय डोकसा खराब करतेस बे ह्या दिवसात.
काय करते चला.
मग बुडपणात कशी आजाची चिंता केला माझ्या, आता हा खातेस का तो खातेस म्हणाले पाहिजे.
हो तुला हा खातेस का तो खातेस म्हणतो सकाळी सकाळी. साला तोंडावर पाणी नाही घेतलं तर इकडे भांडे धुवायला पाठवला तू. माय तसं सांगून राहिला.
चांगले घास वास येतात.
हो घासतो काय साला, जसं काही याची बायको लागलो
अबे म्हणूनच बायको आणू म्हणतो बे गोल्या.
मारूनच
4-5 खासरा धरून जाऊन तुले आजी आणून का का प्रेम करेल नाही बे गोल्या.
आता हो का मैत्रा आता हो का काही समजी नाही चाला. सकाळी सकाळी भांडे खायला लावते, हा कर तो कर झाडू कर.
बरोबर. हा झाडू काय आहे कसा मध्ये घरात ठेवते? एखादी पोरगी जर पाहायला आली ते घरात कशी राहतील म्हणतील.
तुझी बायको हो मी तुझी बायको, तुला सफा करून देतो साला, भांडे घासतो हे करतो नीटनेटका करून ठेवतो, बायको हो तुझी. दिमाग खराब जसं काय किरायना आणून ठेवला साला. सासूरवास राहते तुझा आज. अगं आजावास आहे मला, आजावास.
आजा वास सासूर वास नाही तर आजा वास आहे.
काम नाही मग का
म्हणून आजी आणू मग कोणालाच वास नाहीये. आजी आणू तुला मग कोणालाच वास नाहीये.
दोन दिवस जर येती राहिली ना ते गुदमरून मरते, गुदमरून 10 बायका करशील तरी नाही वाचत, एवढी वास सोडते.
हा
हरम सांगू नको तू त्याची मला.
हो तर देवाला सांगितलं नाही का बाई उदबत्ती लावून आता नको होते म्हणून.
तसा नाही का तुझ्या धोत्रात सेंटची बाटल ठेवा लागते, म्हणजे हवा निघली का सांगते ते तू बुडगा दिमाग खराब, काम नाही दाम नाही, हा करतो कर त्याला सप्पा सत्यानाश आहे याच्या पाय.
अबे ते सवय पडल्यावर काहीच नाही हो. मग झाडू मार.
मारतो झाडू, दिमाग खराब नको करू. भांडे नाही घासवून होत बिलकुल झाडू मार, त्याचा काही याच्या बापाचा माल लागला. झालं काम नाही दाम नाही.
पाच खाजवाची काडी कुठे ठेवलाच बे?
खाजवून देतो दे ना का दे खाजवतो दे, याच्यानं खाजवतो दे.
खत मारी एक काय.
सकाळी सकाळी चला माझे काही समजे नाही झालं.
हो अबे आजाची काळजी करावा, भगवंत वर तुला चांगला ठेवल.
अगा तुझी काळजी केल्या दे ना का खाजवून देतो का?
नाही
पावडा आणू पावडा, पारी टाचल्यासारखा टाचतो किती काम नाही धाम नाही.
काहून असं काटावल्यावानी करते बे?
आला मला हा का याच्यामुळे, या दुधराम कावड्यामुळे सप्पा सत्याला खरा मरून मेलाच पाहिजे, मेलाच पाहिजे.
मरल ना बे फोटो मध्ये माझा पोरगा मोठा सांगून राहिला तर तो कसा कोरा मी कसा कोरा ना आमच्या घरी तू कारा आलास कोटचा बे? बे धावताय तुझ्या मायावर माझा.
तुझ्या बायचा लवडा घ्या तू माझ्या एक नंबरचा dudharam kavale याचा तर मुरकटून टाकलो असतं का आधी मेला तर बरा झाला. त्याला मी आपण तर गेला ना मला ठेवलं तुझ्या ऐकायला.
कसा नाही हो बापू, आज्याने हे नातवाची काळजी आणि नातवाने आज्याची काळजी घेतला पाहिजे.
हो हे बाय सांगतो आजा, याच्यानंतर हे असे सडले कामं करणार नाही, पहिलं सांगत आहो मी. आता केलं तर केलं, ते मला नको सांगू, ते दिमाग खराब तू करत बस.
कोण करल ते मग? हो सांगून राहिला. का केलं ते तू माझ्यासाठी? काम केलं, काम केलं, का केलंस तू माझ्यासाठी?
हा आला आलास अवकातीवर आला का केलास म्हणून? का नाही केलं का तुझ्यासाठी? का नाही केलं?
काय केलंस?
मागं बिमार होतास तर 3 दिवस हा बुडगा टराटर धोत्रावर झेंडे फडकवल्यासारखं फडकवलं.
हा ते तुझे धोसडले धोत्र मी धुतलो, हा गोल्या हो म्हणून जिवंत आहे पुढच्या.
हो आता तुझी मा एवढासा माझ्या हातावर टाकून गेली ना, माझ्या हातावर चिरकत होतास तर हात तोडून फेकलो का मी? हा केलो ना तो केलो म्हणते.
लहानपणी कोणी तसंच करते, तर म्हणून का बदला घेतेस का? तू बदला घेतेस?
होते बुडपणात कमी जास्त.
हा बुडपणात कमी जास्त. पहिलं सांगतो मी काही होऊ जाऊ, मी काम करणार नाही.
चांगले का कोण
अरे घरी कोणी आहेत का? दरवाजा खोला.
अरे आली का
नाही आव ना मी आपल्या घरी जा.
कोणाचा का आवाज येते नाही याव म्हणते. अरे गोल्या आहेस का घरी? खोल दरवाजा लवकर.
बे गोल्या आमनाले छो म्हणते, गोल्या बाय आली ना बे, गोल्या ये ना बे,
आता
आहे माझा नातू आहे, थांब ये गोल्या ये.
हा पाठव त्याला लवकर बाहेर.
कोण का विचारते कोणच हो,
कोटी नाही कोण विचार का
मी कोणी राव पण त्याला पाठव तुझ्या त्या गोल्याला बाहेर.
कोणता काम आहे? आता पाय ना.
हा बाहेर ये, सांगतो काम कोणता आहे तर.
कोणता काम आहे तेथूनच बोल,
हा
काय इथूनच बोलू, खोल ना दरवाजा. माझा असा पर्सनल काम आहे तुझ्या त्या गोल्यावर.
तुझा कायचा पर्सनल काम आहे, चांगली बोल ना हो.
हा तुझ्या त्या नातवाले विचार कोणते कारनामे करते तर घराच्या बाहेर निघल्यावर.
कोणते कारनामे केलं बे?
का केलं मी आपलं? का केलं मी? का केलं?
का केलं माझ्या नातवाला?
का केलं म्हणून म्हणून नाकानं सांगते तो 3 वेळ माझ्या घराकडे येते ना, मी दिसलो का पटणं असा डोळा मारते. विचार त्याले
हो बे डोळा मारलास तिला.
नाही आता त्याचा काय झाला, तिच्या घराजवळून जात होतो ना तर वाटुरली आली, ती अशी गुलगोल फिरत आली, सीधी माझ्या डोळ्यातच गेली, तर मी असा कचाकच डोळे मारलो.
हा तर कोठं लागला हो माझ्या नातवाना डोळा मारला तर?
कोठे लागला त्याला पाठवणं बाहेर, मग सांगतो कोठी लागला.
आता जाऊ दे ना, का वाईट आहे का बघ माझ्या नातवाकडं ना, माझ्या नातवाशी लग्न कर, आत्ता लावून देतो उद्या.
हा मोठं धडस आहे याचा नातू, गावातली कुत्री नाही हुंगे तुझ्या नातवाले.
कुत्री नाही होंगे म्हणते तुले.
मी का कुत्रीशी लग्न करू का?
हो तर का मग कुत्रीशी लग्न करणार आहे का? नातू वाया गेला पण आता जिवंत माझ्याशी गोवा.
ए खेडम्या, तू कोणत्या माझ्या कामाचाही नाही आहेस आणि तुझ्यासोबत माझा कोणता कामही नाही आहे. चल हो बाजूले,
मले बिन कामाचा म्हणते हे
पाहिला का तुला
मग नाही तर का.
मग
बिनकामाचा म्हणते?
हा
गोल्या आत्ता ये सांग माझ्या कारनामे सांग का का केलं
हा
आता खोल दरवाजा इकडं खेडम्या,
तू?
तू का माझ्या आजाला बिनकामाचा म्हणलीस का?
तुला मुर्दा पाडतो. हा
साला आता माझी तडपायाची आग मस्तकात गेली, माझ्या आजाला बिनकामाचा म्हणलीस.
हा तर ये ना, ये ना तर बाहेर.
अहो तुझी हिंमतच कशी झाली, हिंमत कशी झाली तुझी बिनकामाचा म्हणायची?
हा बापा,
असं काय मजाक वाटते का माझा आता म्हणजे?
मजाक वाटते का?
अरे केवढा मोठा माणूस आहे, केवढा मोठा माणूस आहे माझा आता म्हणजे.
हा हा बापा बापा,
तुला काय वाटते? अरे त्या सदाशिवची कोंबडी, सदाशिवची कोंबडी 2 वर्ष झाला तरी अंडे टाकत नव्हती.
मग 2 वर्ष झाला अंडे टाकत नव्हती.
मग मग माझा आजा गेला नुसतं असं तिच्याकडे डोळ्याभर पाहिलं, डोळाभर पाहिल्याबरोबर पटने 2 अंडे दिले.
मग पाव का तुझ्या का डोळ्यावर
पाय का
हा मोठा गुणकारीच खेडमा आहे हा.
हा मजाक लागते का? मजा साधा सुद्धा वाटते का? अरे ती धोतर लावते म्हणून का साधा सुद्धा समजलीस का माझ्या आजाले?
मग
हो
आजाले काय वाटते तुला? अरे त्या पांडुरंगची नातीन, पांडुरंगची नातीन 11 महिने झाले तरी डिलिव्हरी नव्हती होत.
मग 11 महिने झाले तरी डिलिव्हरी होत.
11 महिने झाले तरी डिलिव्हरी नव्हती होत.
काय समजतेस तू?
माझा आजा गेला बिलकुल न बाजेजवळ उभारी धरून राहिला, पटने डिलिव्हरी झाली, तेही नॉर्मल.
मग का मजाक समजतेस का?
का मजाक समजतेस का?
मजाक समजतेस?
येऊ का उभारी धरून?
याने खेळम्या तुझा मुर्दा पाडतो ना बाहेर.
नाही का चोल्लर समजतेस का? चोल्लर समजतेस तू आम्हाला?
हा कलेक्टरच आहे हा खेळमा.
चोरले समजतेस का तू?
चोल्लर समजतेस?
हा लखपतीच आहे हा.
हा चोल्लर. अरे दारूच्या दुकानाच्या समोर आमची अंड्याची दुकान आहे. 27,000चे रोज अंडे विकतो.
27,000चा माझा ना तू अंडे विकते.
मग
का समजलीस तू?
हो हो हो
मजाक समजतेस का? पाय का आजा
मग का समजलीस?
हा उद्या खोला, उद्या खोला तो तुमचा दुकान. नाही तुमचे अंडे फोडलो ना तर मग मी माझं नाव सांगतो.
तू फोडूनच पाय. अहो तुझ्यात जर असेल हिंमत ना फोडून पाय साल्याला पाहतो.
खोललं तर आपली दुकान.
तू फोड.
अरे तर आपली दुकान खोल ना, फोडतो तुझे अंडे.
नाही का फोडू दे का? तू फोडूनच पाय. नाही त्याच अंड्याचा आमलेट बनवून तुला चारलो ना तर माझं नाव गोल्या नाही.
माझा नातू तुला आमलेट बनवून चारत
शी शी, घरातल्या घरात गोष्टी खपालतात, बाहेर निघून तर पहा रे.
का समजलीस?
नाही तुमचा दोघाचा यादडी तर मग सांगतो.
आता वहड का तिचा वहड
हा ये इकडे खेडम्या.
खोलला पे दरवाजा लाव दरवाजा अंदरून मग पाहू हिचा.
हा
फिट तिचा पाहता येईल मग मग फिट.
हो का समजते हे?
घरातल्या घरात का समजते?
माझा काळ पाहिलीच नाही.
हा अरे हे बुडग्या,
नुसता गलेनं जात होतो तरी बाया भाषा घाबरू घाबरू घरात परत होत्या.
हो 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 माझ्यासारखी नाही भेटली तुला आजवरी.
का समजलीस? मग मला सांगते.
सांगून राहिला तोंडारा कोटचा. हा ए खेडम्या, चांगली वॉर्निंग देऊन जातो तुले.
आवाज
याच्यानंतर तुझा नातू जर माझ्या घरासमोरून कधी फिरला ना तर याचे तंगडे तोडून नाही याच्या हातात देईन तर मी हो नावाची अंबाबाई.
हो तंगडे तोडला मग पाहतो ना. हे बरीची हो का बे?
हो त्या गौरी बैरीचीच हो.
हो मोठ्यानं सांगते तर का समजलीस तू? नाही रे बापू.
जोगवा मागतो म्हणते.
हो का समजलीस?
हा हो तुले का वाटते व?
जा ना बे. हा
हो तुले का वाटते बाबा? असेल हिंमत ना तू भेट हो चौकात धरून तर भेट चौकात चालेल. नाही दिसल्याबरोबर पटाच्या जोडीसारखा परालो ना माझा सांग नाव नाव नाही सांगेल गोल्या म्हणून. भेटतो भेटतो बा गेली.
इकडे पाय का हो बे, तू आमची इज्जत देऊन राहिलास का इज्जत घेऊन राहिलास बे?
आज
मी कधी त्या आता कोंबडीकडे डोरे वटारून पाहिलो.
अगा बोलायला का जाते का? बिनतोडी येते आता.
पण उद्या लोकांना जर आपल्या कोंबड्या आणला ना अंडे नाही टाका डोरे वटारून पाय म्हणला ना काम नाही झालं तर त्याच कोंबडीना मला नाही मारते.
अगं पण पराली का नाही आता? दिमाग दिमाग
हा नाही त्या पांडुरंगच्या पोरीकडे कधी मी कुंपारी धरून बसलो बे तिच्या बाजूच्या.
होते कमी जास्त बोललो म्हणून तर पराली नाही तर ते घरात आली असतील तुझा.
हो पण उद्या लोक जर बाया आल्या त्याच्या प्रेग्नेंट बाया घेऊन धर उभारी धरून बस येते नॉर्मल डिलिव्हरी कर म्हणला तर त्या उभारीनं मला नाही सुचवते.
नाही मी आता नाही येत का तशा येतील तर मी तिकडूनच खेदारतो त्याले. आजाला हगी बिगी लागली आहे म्हणून सांगतो.
हो मग आपल्या सांगते ना असे घरावर लपडे आणते.
आजा तू करत जवान होता तेव्हा मस्त करा.
हा
तुझे जबरदस्त लपडे बहुतच कर कहाणी आहेत ना का तुझ्या?
हो पहिला नातू पाहिलो आजाचे लपडे विचारून राहिला. तुझ्यासारखे असे घरी येवाचे लपडे गेलो का बे?
मग
कधीही लपडा करावा आपल्या निर्वाचन क्षेत्राच्या बाहेर. मग समजा नाही का तुला?
हा
म्हणून मी म्हणतो तुझ्या आणि असे गावात नाही करत मी, इंटरनॅशनल लपडा गेलो होतो.
गावाच्या देशाच्या बाहेर.
अरे बा,
ते आमच्या गावाला राणी आली होती, इंग्लंडची राणी एलिझाबेथ.
राणी आली का?
आमच्यावर अभ्यास करायला आली गरीबावर.
हो का?
येता खुर्ची टाकून बसली, असा डोळा भरून पाहिलो, ते तर बसली तर उठायचं नाव घेत नाही.
हो का?
मग तिच्या लोकांना इमानाला बांधून नेला तेव्हा गेली नाही तर तुझी आजी राहिली असती.
पण माझा ते जर आजी झाली असती तर मी किती गोरा झालो असतो का. सलमान
माझा पोरगा पाय, मी पण आमच्या घरी सोबतेस का बा तू?
का तो थोडासा टेंबरा ना काय बाकी.
मग हा, मग निर्म्यानं धू धू पांढरा केलो ना, ते अंधारातही दिसत नव्हता.
हो सांगते हा पुढचा मला सांगते जसा बुक होते ती मोठा अलग.
हो साजरे भांडे घास.
हो घासतो गे.
मग उद्या कोणी पाहुणे पै आला तर का म्हणतील आम्हाला असं आहे तसं आहे म्हणून.
हा मार जसा सांगून राहिला जसा काही घासता नाहीये कधी सांगते मोठा.
हा, ते वास येत आहेत.
अरे ते आता मोडतो होता.